आधी हा फोटो पहा, मग या पोस्ट पहा, मग अक्षय गित्ते याचीही पोस्ट पहा. या फेसबुक पोस्ट आणि त्यावरच्या तारखा dhananjay munde यांना अडचणीत आणण्यासाठी पुरेशा आहेत असं म्हणावं लागतंय. याला कारण म्हणजे 4 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंतच्या पोस्ट आहेत. आता यात आण्णांसोबत मुंबई अशा कॅप्शनपासून ते मुंबई लाईव्ह बॉस आणि भाऊ अशा कॅप्शन आपल्याला पाहायला मिळतात. संतोष देशमुखांची हत्या झाली 9 डिसेंबर 2024ला. त्याआधी त्यांच्या हत्येचा कट रचला गेला. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हा कट रचला गेल्याचं सांगितलं गेलंय. मात्र त्याचा मास्टरमाइंड कोण आहे असाही प्रश्न अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला होता. आता मात्र या फेसबुक पोस्ट पाहून यामागे नेमका कुणाचा हात आहे हे वेगळ्याने सांगायची गरज वाटत नाहीये. वाल्मिक कराड हा dhananjay munde यांचा पार्टनर असल्याचं खुद्द मुंडेंनी जाहीर केलंय. मात्र हत्येपूर्वी बॉसला भेटायला ही मंडळी मुंबईत आली होती, त्यामुळे या हत्येमागे धनंजय मुंडेच आहेत असं आम्ही नाही तर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख म्हणतायत.
हा, मी बोलणार आहे. 4-5 तारखेला ज्या काही भेटी झाल्या मुंबईत त्या कुणासोबत झाल्या, तिथं काय बोलणं झालं आणि त्याच्यानंतर इकडं काय आदेश देण्यात आले, या सगळ्यांचे रेकॉर्डिंग, हे सगळे फोन झालेले, व्हॉट्सअप ला काही मेसेजेस आलेले किंवा फेसबुकच्या काही पोस्ट आहेत, यावरून स्पष्ट दिसतंय की या सगळ्या गोष्टी कुठून झालेल्या आहेत, कशा प्रकारे झालेल्या आहेत, याची माहिती आणि तपास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
आता धनंजय देशमुख यांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगत धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढवल्या आहेत. धनंजय देशमुख यांच्याकडे आणखी एक महत्त्वाचा पुरावा आहे, तो म्हणजे सुदर्शन घुलेचा जबाब. पोलिसांना दिलेल्या जबाबात सुदर्शन घुले सांगतोय, 5 डिसेंबरच्या संध्याकाळी मला विष्णू चाटे यांनी 2 ते 3 वेळा फोन केला. आवादा कंपनीला दिलेलं डिमांड त्यांनी अद्याप पूर्ण केलं नाही, कामही बंद केलं नाही, त्यामुळे त्यांना जाऊन धडा शिकवा, काम बंद करा. 6 डिसेंबर रोजी मी, सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले आम्ही आवादा कंपनीत गेलो, पण गेटवर असलेल्या गार्डने आम्हाला थांबवलं. मात्र आम्ही त्या गार्डला धमकावलं आणि आत गेलो. दुपारी 12:30 वाजता आम्ही वाल्मिक अण्णांशी फोनवरती बोललो. मात्र थोड्याच वेळात तिथे मस्साजोग गावातील काही लोक आले. त्यांच्यासोबत santosh deshmukh सुद्धा होते. कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं देशमुख सांगत होते. मात्र त्याच वेळेस आम्ही त्यांना आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली. मात्र असंच होत राहिलं तर आपण भिकेला लागू, त्यामुळे जो कोणी आड आला असेल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा असे वाल्मिक कराडनं सांगितलं. यासाठी विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल असंही सांगितलं. मग त्यानुसार 8 डिसेंबर रोजी नांदूर फाटा इथल्या तिरंगा इथं आम्ही विष्णू चाटेसोबत जेवायला गेलो. तिथे त्यांनी तू तुझ्या साथीदारांना बोलवून घे आणि संतोष देशमुखला धडा शिकवा असं सांगितलं. आणि मग पुढे संतोष देशमुखांना कसं उमरी टोल नाक्यावरती अडवलं गेलं आणि त्यांची कशी निर्घृण हत्या करण्यात आली याची माहिती आपल्या सगळ्यांना आहे. आता हा सुदर्शन घुलेचा कबुली जबाब आणि dhananjay munde यांचं विष्णू चाटे, बालाजी तांदळे आणि वाल्मिक कराडला त्याच दिवशी भेटणं म्हणजे मुंबईतनं तर सारी सुतलं हल्ली नाहीत ना असा थेट आरोप धनंजय देशमुख करताना पाहायला मिळत आहेत.
तारीखही तीच, म्हणजे धनंजय मुंडेंना वाल्मिक भेटला, चाटे भेटला, तांदळे भेटला, ती तारीखही 4 डिसेंबर, 5 डिसेंबर. इथे शंकेला वाव आहे असं का म्हणू नये? आता ज्या बालाजी तांदळे सोबत हा फोटो शेअर होतोय तो बालाजी तांदळे तोच ज्याने वाल्मिक कराड गँगसाठी ब्लँकेट्स खरेदी केली होती. पोलिसांसोबत आरोपी शोधायला हाच फिरत होता. मात्र तो अशासाठी फिरत होता की 2 आरोपींना पकडून देतो, पण हे प्रकरण वाल्मिक कराडपर्यंत जाऊ देऊ नका याच्यासाठी. पोलीस स्टेशनमध्ये याच कोरेगावच्या माजी सरपंचासोबत धनंजय देशमुखांचा वाद झाला होता, हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. सत्या चित्रपटात एक डायलॉग खूप फेमस झाला होता, इस धंदे में एक जाएगा तो सब जाएंगे. मग आता अण्णा आत आहे, मग धसांच्या म्हणण्यानुसार आकाचा आका या प्रकरणात आता आत जाणार का? धनंजय देशमुख यांच्या हाती जे पुरावे लागलेत त्यांना dhananjay munde अडचणीत येणार का? सध्या आमदार असलेले dhananjay munde यांची आमदारकी जाणार का? अजित पवार यांच्या म्हणण्यानुसार त्यांना सर्व गँग सुतासारख्या सरळ करायच्या आहेत, मग त्यासाठी अजित पवार काही मोठं पाऊल उचलणार का? भाव व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.